दादूस काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर.
नाही, आमची लय इच्छा होती भेटायची खूप दिवसापासून आणि नेमकं आजच भेटलो आम्ही.
आणि बोलवलेली मी पनवेलला बोलवलेली, पण ते नाही कारल्यावरती झाली. आणि विषय काय झाला माहितीये का, आम्ही भेटणार होतो. मी शुभमला काय बोलले, आपण एकविरा जाऊया, शुभम आणि हे दोघं जणी मी. पण आज एकविराने आम्हाला अचानक भेटवलं. आम्ही कोणाला सांगितलं, आपण सांगितलेलं, अचानक आमची भेट झाली. हो माझं बाळ बाळ गप. पन्नास आहेत ना? किती वाजलं? तर आम्ही आता थांबलो इकडे, कारण आमचा टायर काय झाले, पंक्चर, डायरेक्ट पंक्चर झाला. पण आईने डायरेक्ट एकविराईला आवाज दिली. आई आवाज कसा दिला तुम्ही एकविराईला?
एकविराई धाव धावली.
आणि आई धावली आणि मग गाडी लगेच साईडला.
आईने हाक ऐकली माझी, आईने लगे गाडी माझी थांबवली.
म्हणजे पहिले समजला समजला का टायर फुटला, पंक्चर झाला आणि लगेच गाडीला आईने आवाज दिला आणि मग.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog चॅनल तुमचं सगळ्यांचं मी आणि जिया स्वागत करतोय. तर आज आम्ही दोघी जणी चाललो आहोत एकविरेला. एकविरेला माझा कालेरचा जो भाऊ आहे पप्प्या कोळी, त्याच्या मुलाचे केस घेऊन चाललोय. तर आम्ही दोघी जणी चाललोय. तर बघू आज ब्लॉग जिया करणार आहे, मी नाही आज जिया करणार ब्लॉग. करशील ना? जियाला आले झोप, बघा जियाचे डोळे बघा. चला आपण निघूया आता कालेरला. सोबत तुम्हाला आता दाखवते मजा, धमाल, मस्ती, आईचं दर्शन पण होईल. खूप दिवसाने चालले एकविरेला. तर चला आता निघूया आपण.
ऐकर ऐकर हे आजचा हिरो आमचा कसा. नमस्कार नमस्कार. आता आम्ही चाललोय एकविरेला.
बाबा
मी काय सांगते, सर्वेश सर्वेश ना?
बस.
हो हो, थांब आता तुझ्या मम्मीला मारू आपण, थांब.
ए आलं कुकू कालव नमक त्याच्यात टिकली लाव,
काय लावलं तिला? हा हे बघ काय करायला खाऊ.
कालव नमक टिकली लाव.
कुठं आहे पेढा? कुठं आहे? उचल उचल पेढा उचल. हा थांब ग, थांब थांब ग.
हा लाव चावून. हा मग ते चावला सगळं राहिला पाहिजे, समजलं?
हा पेढा उचल, थांब थांब, पेढा उचलू दे.
पेढा खा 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 बाबू खा खा माझी सोनू खा.
हा खा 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 हा. ए बालू, बालू कुठं आहे?
सगळी पोरं बाबा देवांची असतात ती पोरं पोरं पोरांना पहिला आवाज द्यायला लागते.
हो
पाया पड, मग पाया कर, बापा कर, बापा कर, बापा कर, कर बापा.
अरे पडेल आई, पडेल पडेल.
पडेल पडेल.
बस बस. छान आपला दिला मी.
झालं का?
ए
थांबा, माझा आधी फोटो घेऊन दे.
बात करीला माहिती बियाव बाय.
चला लवकर.
आले का इथं गाडी?
गाडी आली, गाडी थांबली, वाट बघते.
मॅचेस कर, मॅचेस कर बाय. ए बाबू, अरे या बुडल ना काय पालना काय नेलं पालना?
सजवणार ना खाली.
भाऊ, माझा एक फोटो घे.
काय ग?
ए बच्चा.
हा, अरे हो.
बाबा इकडे बघ, बाबू बाबू इकडे बघ, हे बघ बाबू, हे इकडे बघ, हे बाबू हे बघ.
ए पिल्लू. यो क्लायंट तुम्हाला परवडणार नाही.
ए बाबू.
शांत बघ या माऊलींनो, बघा आनंदाशी दुसरा काही नाही का?
अरे अर्ध्या दुसरा असेल तर.
मोठा हात होता नाही तर बारा सराला दे. मी काय सांगते म्हणजे काय हार होता मोठा तो काय नाही. झाला झाला झाला. आ, बसव बाय बसव.
तर हे आरती माताचं मंदिर आहे आणि इथे कुणाल होईल शूटिंग.
चला.
एकविरा माते की गणपती बाप्पा मंगल मूर्ती अग्नी माते की येताल देवा की
जय. मोरया. मोरया. जय. जय. तर चला, आम्ही निघालो. इकडे जिया बसले आणि आता आम्ही निघालो एकविरेला, है ना जिया?
हा, मग येताल देवाचा नाव नको देवाचा. मेन आपला त्यांच्याच.
कर पन्नास आहेत ना? किती वाजलं? एक पन्नास. तर आम्ही आता थांबलो इकडे कारण आमचा टायर काय झाले, पंक्चर, डायरेक्ट पंक्चर झाला. पण आईने डायरेक्ट एकविराईला आवाज दिली. आई, आवाज कसा दिला तुम्ही एकविराईला?
एकविराई धाव.
आणि आई धावली आणि मग गाडी लगेच साईडला.
धावली. आईने हाक ऐकली माझी.
म्हणजे पहिले समजला समजला का टायर फुटला, पंक्चर झाला आणि लगेच गाडीला आईने आवाज दिला आणि मग गाडी साईडला झाली.
आईने लगे गाडी माझी थांबवली.
तर आम्ही सगळे आता बाहेर निघालोय बसमधून. तर गाईस, अशा प्रकारे कुणाल मला आता भेटलाय. सकाळपासून तो आल्यापासून मी व्हिडिओ शूटिंगच करतोय. तर जेव्हा गाडीचा आमचा टायर पंक्चर झाला तेव्हा त्याला खाली, त्याच्यामुळे वजनामुळे पंक्चर झालाय. तुला समजलेलं का पण? हा का? पण जाम भयानक आवाज होता. नशीब साईडलाच थांबली गाडी, नाही तर मग आहेच काम. एकविराई हाय पाठीशी आहे ना. ते आता काम झालं, पण या पोरी आहेत, यांनी एवढे फोटो काढलेत, टायर पंक्चरशी काहीच लेणं देणं नाही त्यांना. झाली गाडी, चला. फोटो नाही झाले पण यांचे अजून. चला मग, फायनली आमची गाडी झाली आता नीट. आता आम्ही निघतो पुन्हा प्रवासाला आईच्या भेटीला.
मला फुलं पाहिजे,
फुलं
फुलं हार पाहिजे, सोन्याचा हार.
योग्य.
ए नाचा आता. ए नाचा नाचा चला. ए हे करा मजा. नाचा. ये का ये का ये उठ. चला. ए उठ रे बाबा. गाणी जपलो ना.
मी लावतो गाणी. साजनी माऊल्या माया उतरून माया कोकणात आल्या.
स्ट्रॉबेरी
हे दोन शूट करायचे दोघांच्या.
पिंक कलर का है वो कुठली अशी कुठल्या कलरची
अरे कलर ना फ्लेवर बघायचा असतो तो. तो कलर बघ.
मैगी है क्या? किधर है?
इधर ही है मैगी आपको चाहिए?
जाने दे लस्सी दे मैंगो.
मैंगो लस्सी और
कैसी है?
मैंगो लस्सी वन फिफ्टी, सादा लस्सी एक सौ बीस.
अरे आता कैसे वैसे नाही, तुझ्या पटापट.
कैसी बनती है मैंगो लस्सी?
मैंगो लस्सी मैंगो कर्ड डालते हैं उसमें.
बोर आज काय बोर हो गए रे हम.
मैंगो कर्ड डालते हैं उसमें, मैंगो का फ्लेवर डालते हैं बस.
हाँ बस कितना पैसा लेते हैं?
और लस्सी वन फिफ्टी लेते हैं और क्या
बारह रुपया किती बोल रही हो?
वन फिफ्टी एक सौ पचास.
डेढ़ सौ रुपये का लस्सी, उसमें क्या फिर मैंगो पल्प डेढ़ सौ में कितना?
मैंगो डालते हैं ना, शुगर भी
अरे एकच दे.
और
बस ना बेस ना पटापट.
और मेंदू वड़ा एक मैंगो लस्सी हाँ, दो मेंदू वड़ा मैंगो.
दो मेंदू वडा ना.
सो गाईस, आता आम्ही पोचलो इकडे आणि इथे एक बंगला घेतलेला आहे. त्या बंगल्यामध्ये सगळेजण आहेत. तर चला सगळ्यांना तुम्हाला पहिले ओळख करून देते, कारण मगाशी आपण सगळे बसमध्ये होतो ना, त्याच्यामुळे कोण कुठले कोण आहेत काही समजत नव्हतं. अवतार खूप बिघडलाय बसमधनं आलोय तर माझा बिघडलाय. तर चला या आपण सगळ्यांना दाखवूया. तर सुरुवातीचं पहिलंच जेवण आहे आपलं डाळ भात वाटाण्याची भाजी आणि इथे सगळे जेवायला बसलेत. मला यांच्या टीम सोबतच राहायला लागेल, कारण जरा ही आहे चांगली टीम आहे, ऍक्टिव्ह टीम आहे. कुठले आहेत तुम्ही सगळे? आहेत कुठले? साडेचार, संध्याकाळचे साडेचार वाजले आणि जेवायला बसले चायच्या टायमाला. आपण हे कुठले आहेत तुम्ही सगळे? कशेलीचे आहे ना, मग ऍक्टिव्हच असतील. कल्याण कशेलीचे. मी अंबरनाथची. बरोबर. चला जेवूया आपण. तर संध्याकाळचे आता पाच वाजलेत आणि आम्ही आलो आहोत आता एकविराईच्या खालती पायथ्याशी जे मंदिर आहे तिकडे. पालखीची वाटतं सोहळ्याची कोणतरी रांगोळी काढली होती. तर चला जाऊ आपण आतमध्ये. आणि माझ्यासोबत कोण कोण आहे तुम्हाला नंतर पूर्ण गँग आल्यावर दाखवेन, है ना. त्या तो फ्रेंड्स, आम्ही इथं आलोय आता पायथ्याशी आपल्या मंदिराच्या इथे. आणि एक विशेष गोष्ट अशी म्हणजे फोटो काढायचा आहे, पण ते सांगतोय सी सी टी व्ही लागली तिकडे. आणि मंदिर मोठं झालंय, सी सी टी व्ही पण मोठी झाली, पण आमची श्रद्धा पण तेवढी आहे ना. ते पण आहे, त्यांना नका दाखवू.
कळलं कळलं. तर त्यांचं पण म्हणणं बरोबर आहे, तुम्हाला सोडलं तर बाकीचे मागचे येतील असं म्हणणं आहे तुमचं. चर्चा होते, चर्चा नाही झाली पाहिजे. दर्शन घ्या, दर्शन घेऊन जाऊ आपण, बाहेरून काढू आम्ही फोटो. तर गाईज आम्हाला आतमध्ये जायचं होतं फोटो काढायला, पण इथे सी सी टी व्ही आहेत आणि त्यांचं बरोबर म्हणणं आहे, कारण ते कर्मचारी आहेत, त्यांचं म्हणणं आहे. आणि इथे आतमध्ये जायचं असेल तर आपल्याला एवढी पावती फाडायला लागते, त्याच्यानंतर आतमध्ये जायचं आहे. पण आम्ही बाहेरून आता काढू फोटो आणि जाऊ. तर मित्र संध्याकाळचे किती वाजलेत रे? सहा वाजलेत आणि आम्ही आता निघालोय एकविराच्या दर्शनासाठी वरती. तर माझ्यासोबत आहेत,
यश पाटील, हिमांशू,
नावं सांगा पटापट.
युतिका पाटील, मेघना, जान्हवी पाटील, अक्षता पाटील,
साई पाटील.
जिया पाटील, ही जिया पाटील. माझी बॅग घ्या, बॅग. तर आणि इकडे आहे कुणाल भोईर. तर चला आम्ही निघालोय पटापट पटापट. पाटील फॅमिली, सगळी पाटील फॅमिली.
एवढ्या लवकर थकले आज?
अरे आज म्हणजे का मी रोज येते इथे. किती वर्षाने आले मी,
वर्षाने आले मग एवढा थकाचा? हा बसून घे ना तिथे, बसून घे ना आता.
खूप म्हणजे खूप वर्षाने आले. आणि काय साडी घातले,
एवढे दम लागले तरी डायरेक्ट उठाय गरज आहे का आता?
ब्लॉगिंग चालू झालं उठायला लागतं. वर्षाने मी वरती चढले, म्हणजे दोन वर्ष तीन वर्ष गॅप झाला असेल आईच्या भेटीला येऊन. माझ्या आवाजानं समजतंय पूर्ण वाट लागले, पण आले इथे ताट घेतलंय. तुमचं नाव सांगा.
संदेश कोकरे, दुकान नंबर आठ.
कोणाला फ्रीमध्ये पाहिजे असेल तर माझ्या नावाने तुम्ही या, Jyoti Patil देतील तुम्हाला.
नाव सांगा, फ्रीमध्ये भेटेल तुम्हाला.
हा चला. आडवी नाही येत ना.
ये जा जा आता जा आता जा.
तर फायनली आमची गँग पूर्ण वरती चढले. असे पाणी पितायत जसे काय एव्हरेस्ट पर्वत चढून आलेले सगळेजण.
प्रयत्नानंतर फायनली पोहोचलो.
आणि फायनली आरतीसाठी आम्ही आलो. तर चला लवकर, नाही तर आरती भेटणार नाही. चला चला चला, पळा पळा.
बोला रा.
कुठे चालले? फोटो नाही काढला काय नाही, कुठे
ए, शुभम कुठं आहे?
त्या शुभमला काय बोलले माहितीये? आपण एकविराला जाऊया सगळेजण आणि न कळता आपण सगळेजण आलो न सांगता. गाईस, तर इकडे बघा कोण आलेले आहेत, पाहुणे आले. तुम्हाला चेहरा दाखवणार, नजर लावशाल तुम्ही म्हणून, पण तरी दाखवलंय तिने सगळ्यांना.
एक तासभर सगळ्यांकडे होती, आमच्याकडे नव्हती पण ते.
तर विश्वनाथ देसाई आपल्याला भेटलेले आहेत, गोल्डन मॅन पुण्यावरून आलेले आहेत आणि त्यांची वाईफ अक्षदा आणि मुलीचं नाव ठेवायचं बाकी आहे अजून आपलं. नाही, ही जाम छान आहे.
नाही, आमची लय इच्छा होती भेटायची खूप दिवसापासून आणि नेमकं आजच भेटलो आम्ही.
आणि बोलवलेली मी पनवेलला बोलवलेली, पण ते नाही कारले झाली. आणि विषय काय झाला माहितीये का, आम्ही भेटणार होतो, मी शुभमला काय बोलले, आपण एकविरा जाऊया शुभम आणि हे दोघं जणी मी, पण आज एकविराने आम्हाला अचानक भेटवलं. आम्ही कोणाला सांगितलं, आपण सांगितलेलं, अचानक आमची भेट झाली.
नाही नाही हो, नाही नाही अ, तुला काय.
हो माझं बाळ बाळ गप.
तर मित्रांनो, खूप छान वाटलं, आईचं दर्शन झालं, संध्याकाळीची आरती पण भेटली आणि मला पहिल्यांदाच आरती एवढ्या भेटलेली आहे, तर जाम भारी वाटलं. तर गाईज, अशा प्रकारे आईचं दर्शन झालं, संध्याकाळची आरती पण भेटली आणि आरतीमध्ये अक्षरशः अंगाला आपल्या काटे मारत होते. बापरे, तुम्ही पण बघितलं असेल काय आईचं जे सत्व आहे, खरंच खूप भारी आहे. आणि आता आम्ही ब्लॉग इथे संपवतोय, पण अजून संपलेला नाही हा ब्लॉग, अजून दुसऱ्या दिवशी जाऊन बाकी आहे, तर दुसरा पार्ट येईल तो पण तुम्ही बघा. आतासाठी गुड नाईट, झोपा, बोला गुड नाईट.
Good night.
जेवले नाही ना, पक्के भुका लागल्यात. आता खाली जाऊन मटण खातील तेव्हा ते जरा एनर्जी येईल त्यांना. तर प्लीज गाईज, उद्या बघा, कंटिन्यू होईल आपला ब्लॉग. Bye, good night.